मित्रांनो, आध्यात्मिक यात्रेच्या तिसऱ्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आधीच्या भागांमध्ये आपण महेश्वर किल्ला, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, उज्जैन महाकालेश्वर व कालभैरव मंदिराची अद्भुत सफर केली होती. आता पुढच्या प्रवासात आपण भेट देणार आहोत सांदीपनी आश्रमाला, जिथे श्रीकृष्ण, बलराम आणि सुदामा यांनी शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर आपण जाणार आहोत सिहोरला, कुबेराश्रम धामाला. चला तर सुरू करूया आमच्या ह्या अद्भुत यात्रेचा तिसरा टप्पा. आता आपण पोहोचलो आहोत उज्जैनमधील एका ऐतिहासिक व पवित्र स्थळी सांदीपनी आश्रमात. असं मानलं जातं की याच ठिकाणी भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि सुदामा यांनी गुरुकुल शिक्षण घेतलं होतं. प्राचीन काळी गुरुकुल पद्धतीत मुलं आपल्या गुरूंकडे शिक्षण घेत असत आणि याच गुरुकुल परंपरेला जिवंत ठेवणारं हे स्थान आहे. आश्रमात प्रवेश करताच हिरवीगार झाडं, शांत वातावरण आणि प्राचीन वास्तू भक्तांना ह्या दिव्य काळात घेऊन जातात. इथे आपण पाहू शकतो भगवान श्रीकृष्ण, बलराम व सुदामाचं बाल्यावस्थेतील शिल्प, तसेच ऋषी सांदीपनींचं मंदिर. असंही सांगितलं जातं की भगवान श्रीकृष्णाने आपल्या गुरुदक्षिणा म्हणून ऋषी सांदीपनीच्या मृत पुत्राला परत जिवंत करून आणलं होतं. त्यामुळे या आश्रमाला अजूनही चमत्कारिक महत्त्व प्राप्त झालं आहे. कथा सांगते की श्रीकृष्णांनी इथे फक्त चौसष्ट दिवसात चौसष्ट कला आत्मसात केल्या होत्या, म्हणजेच संपूर्ण विद्या. या पवित्र स्थळाचा आशीर्वाद घेत आपण आता पुढे निघालो आहोत सीहोर जिल्ह्यातील कुबेराश्रम धामाकडे. कुबेराश्रम धाम हे आज संपूर्ण भारतभर प्रसिद्ध झालेलं धार्मिक केंद्र आहे. पंडित प्रदीप मिश्राजी येथे दररोज शिवमहापुराण व महादेवाच्या महिमेचं वर्णन करतात. हजारोंच्या संख्येने लोक दररोज येथे जमतात आणि महादेवाच्या नामस्मरणात लीन होतात. कुबेराश्रम धामाचा परिसर खूपच भव्य आहे. विशाल प्रवेशद्वार, सुंदर सजवलेलं मंदिर आणि भक्तांसाठी मोठं सभामंडप. शिवलिंगासमोर उभं राहिल्यावर भक्ताला स्वतःमध्येच एक अद्भुत शक्ती व सकारात्मक ऊर्जा जाणवते. असं मानलं जातं की येथे दर्शन केल्याने शिवकृपासोबतच कुबेर देवतांचाही आशीर्वाद लाभतो, ज्यामुळे भक्तांना जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते.
हजारो भक्त दररोज महामृत्युंजय जप आणि श्री शिवाय नमस्तुभ्यमचा गजर करताना दिसतात आणि संपूर्ण वातावरणात एक वेगळीच आध्यात्मिक ऊर्जा अनुभवायला मिळते. आज कृष्ण जन्माष्टमी असल्याकारणाने आम्ही तिथे कृष्ण जन्मोत्सवसुद्धा साजरा केला. चला तर आपणही ह्या पवित्र कुबेराश्रम धामाचे दर्शन घेऊन ह्या दिव्य यात्रेला अजून संस्मरणीय बनवूया. कुबेराश्रम धामाबद्दल एक सुंदर गोष्ट सांगितली जाते. इथे प्रदीप मिश्राजी नेहमी म्हणतात की "ek lota jal सारी समस्याओं का हल." अशा पद्धतीने कुबेराश्रम धाममध्ये दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाकरता. मित्रांनो, आपल्या या अद्भुत यात्रेची सुरुवात झाली महेश्वरच्या ऐतिहासिक घाटावरून आणि राजवाड्यातून, जिथे नर्मदेच्या लाटांनी आणि होळकर वंशाच्या वैभवाने मन भारावून गेलं. त्यानंतर आपण पोहोचलो ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगात, जिथे नर्मदेच्या काठावर दिव्य वातावरण प्रत्येकाला आध्यात्मिक अनुभूती देते. त्यानंतर पुढे उज्जैनमध्ये महाकालेश्वराचे दर्शन घेतले आणि भस्मारतीचा थरारक आणि मनमोहक अनुभव घेतला. तिथून पुढे झालं कालभैरव मंदिराचं रहस्यमय दर्शन, जे उज्जैनचं एक विशेष आध्यात्मिक केंद्र मानलं जातं. त्याचबरोबर आपण भेट घेतली सांदीपनी आश्रमाला, जिथे भगवान श्रीकृष्णांनी आपलं शिक्षण घेतलं होतं आणि जिथे अजूनही आध्यात्मिक ऊर्जा जाणवते. शेवटी आपल्या यात्रेचा शेवट झाला सिहोरच्या कुबेराश्रम धामात, प्रदीप मिश्राजींच्या भूमीवर. तर ही होती आपली महेश्वर ते सिहोर अशी अद्भुत आणि अविस्मरणीय यात्रा. आता आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासाला, म्हणजे परतीच्या प्रवासाला. पण तुम्हाला या सगळ्या ठिकाणांपैकी कोणतं ठिकाण सर्वात जास्त आवडलं? तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढच्या भागात पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय महाकाल.